बार्शी शहरात एका महिलेची हत्या झाल्याची घटना समोर आली असून परिसरात हळहळ व्यक्त होत आहे बार्शी शहरातील शेणगे प्लॉट परिसरात एका महिलेची हत्या झाल्याची घटना समोर आली आहे पूनम रोडे निर्फळ वय अंदाजे पस्तीस या विवाहित महिलेचा तिच्या तीक्ष्ण हत्याराने गळा चिरून खून करण्यात आला आहे घटनेनंतर आरोपी केतन प्रकाश जैन हा थेट पोलीस ठाण्यात हजर झाला असून गुन्ह्याची कबुली दिल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे मिळालेल्या माहितीनुसार धाराशिव जिल्ह्यातील एका वृत्तवाहिनीत कार्यरत असलेले बालाजी निर्फळ हे पूनमचे पती असून ते कामानिमित्त बार्शी धाराशिव असा प्रवास करत असत सोमवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास घडलेल्या या घटनेचा उलगडा ते घरी परतल्यावर झाला पती घरी पोहोचल्यावर दरवाजा बंद असल्याने त्यांनी गेट उघडून आत प्रवेश केला तेव्हा पूनम रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली तात्काळ ही माहिती पोलिसांना देण्यात आली पोलिसांना दिलेल्या फिर्यादीत बालाजी निर्फळ यांनी सांगितले की घरात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात आरोपी केतन जैन घरातून बाहेर पडताना दिसत आहे तसंच पाच सहा वर्षापूर्वी पूनम आणि आरोपी मध्ये संपर्क असल्याचं समोर आलं आहे त्यामुळे पोलीस सखोल तपास करत आहे